दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. कोल्हापुरातील CPR रुग्णालयाचा वादग्रस्त न्यूटन एंटरप्राइजेस कंपनीच्या ठेकेदारावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शिष्टमंडळाची अधिष्ठाता SS More यांच्याकडे मागणी. कोल्हापुरातील थोरला दवाखाना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय CPR मधील वादग्रस्त न्यूटन एंटरप्राइजेस कंपनीच्या ठेकेदारावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने अधिष्ठाता SS More यांच्याकडे केली. या बोगस कंपनीच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची औषधे खरेदी झाल्याचे सिद्ध झाले आहे. तसेच या कंपनीचा परवाना बनावट असल्याचे अन्न व औषध प्रशासनाने लेखी स्वरूपाच्या सूचना दिल्या होत्या. तरी पण कोणाच्या तरी राजकीय दबावापोटी या रुग्णालयातील भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या साखळीमुळे या रुग्णालयातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने संबंधित ठेकेदाराला काम देऊ नये असा अभिप्राय दिला असताना सुद्धा कोट्यवधी रुपयांची औषधे खरेदी करण्यात आली. शिवसेनेच्या वतीने याबाबत तक्रारी केल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांची चौकशी करून संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याच्या सूचना केल्या व त्याचबरोबर गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्याचे समजते. परंतु अद्यापही या ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला नाही. त्यामुळे या ठेकेदाराला न्यायालयात खेचणार असल्याचे शिवसेना उपनेते संजय पवार आणि शिवसेना नेते विजय देवणे यांनी सांगितले. साधारण 10 कोटी रुपयांची गरजेनुसार खरेदी न करता अनावश्यक मोठ्या प्रमाणात टक्केवारी मिळते म्हणून नाविन्यपूर्ण योजनेतून खरेदी करणाऱ्या या रुग्णालयातील भ्रष्ट अधिकारी व त्यांना साथ देणारा कोल्हापुरातील राजा टक्केवारीचा पालकमंत्र्यांनी या भ्रष्ट यंत्रणेचा बुरखा फाडून या रुग्णालयाला लागलेल्या प्रशासकीय व राजकीय घुशींचा बंदोबस्त करावा असे मागणी त्यांनी अधिष्ठाता SS More यांच्याकडे केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने सन्मान्य अधिष्ठाता मोरे साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. न्यूटन एंटरप्राइजेस ही वादग्रस्त कंपनीचा जो परवाना आहे तो बनावट आहे असं फूड अँड ड्रग्जने असं यांना निदर्शन आणून दिलेलं आहे. आमचं मत असं आहे, त्यांना फक्त ब्लॅकलिस्ट करून चालणार नाही. ब्लॅकलिस्ट न करता, ब्लॅकलिस्ट तर करा त्यांना, पण ब्लॅकलिस्ट बरोबर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे फसवणुकीचा, अशी आमची मागणी आहे. आज संबंधित मोरे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आजच आम्ही फूड अँड ड्रग्जला तसं पत्र देतोय की ताबडतोब तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून. परंतु त्यांच्यावर नुसता गुन्हा दाखल करून कसं चालेल? ज्यांनी यांना परवाना दिला, बनावट परवान्यावर त्यांनी जे काम दिलं 9-10 कोटीचं, ती संबंधित अधिकाऱ्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आज मी एक महत्वाची मागणी करतोय की जे अधिष्ठाता इथं पूर्वी जे गुरु होते म्हणून त्या गुरुवांची इथं सही आहे की यांना हा परवाना द्यावा म्हणून.
त्यांचं काम होतं, त्यांच्या लोकांचं काम होतं की हे परवान्याचे कागदपत्र दिले ते खरे आहेत का खोटे आहेत ते बघायला नको. कुणाच्या दबावापोटी किंवा पैशाच्या लाभापोटी ह्याने हा त्यांना काम दिलं 9-10 कोटीचं, ते दिलेलं काम खरोखर औषधी योग्य आहेत का अयोग्य आहेत हा संशोधनाचा विषय आहे. जर त्यावर का एका दुसरा जर रुग्ण मयत झाला तर त्याला जबाबदार कोण आहे? म्हणून जे साहित्य आहे ते साहित्य परत द्या, पैसे वसूल करा आणि संबंधित अधिकाऱ्यांनी ज्या कोणी ह्यांना परवानगी दिलेली आहे, ज्या कोणी सह्या आहेत त्यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये त्यांच्यावर गुन्हा नोंद करून त्यांची संपत्ती चौकशी करा. प्रथम या गुरव साहेबांची संपत्ती चौकशी केलीच पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि न्यूटनवर गुन्हा दाखल झाला पाहिजे ही प्रमुख आमची मागणी आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.